नमस्कार. साई माहीला म्हणतो, माही अगं का समजून घेत नाहीस तू? तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. एखाद्याच्या संसारामध्ये लुडबुड करून त्याचा संसार उद्ध्वस्त करून घेऊन खरं सांगायचं तर अक्षय तुझा नाही होणार. अगं अक्षयच्या तू एक वेळ जवळ जाशील, पण रमाचा स्पर्श, रमाचा सहवास त्याला नक्कीच ओळखेल आणि तेव्हा मात्र तो तुला दूर करेल. कारण कितीही काही झालं तरी त्याचं रमावरती प्रेम आहे, तुझ्यावरती नाही. तेव्हा माही बोलते, साई प्लीज मला लेक्चर देऊ नकोस आणि मला लेक्चर द्यायचा प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र माही चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला लगेच साई बोलतो, माही बघ तू मलाच बोलतेस आणि तू स्वतः शांत बसतेस. माही खरं तर तू अशी मुलगी नाहीस, तू दुसऱ्याचा विचार करणारी मुलगी आहेस. तरी सुद्धा तू रमाचा संसार उद्ध्वस्त करून अक्षयला स्वतःचा करण्याचा प्रयत्न का करतेस? खरंच मला कळत नाही तू असं का वागतेस ते. प्लीज असं नको ना वागूस. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माही मोठ्याने बोलते, प्लीज साई प्लीज, सारखं सारखं मला तेच तेच बोलून दाखवायची गरज नाही, कारण मला सुद्धा सर्व गोष्टी कळतात, मला सुद्धा सर्व गोष्टी समजतात, मला काही समजत नाही अशातला भागच नाही. पण खरं सांगायचं तर तुमचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय आणि तुमच्या वागण्याचा खरंच मला त्रास होतोय. आता तर या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर या गोष्टीचा नीट विचार केलाच पाहिजे, त्याशिवाय काहीच साध्य होणार नाही. तेव्हा मात्र साई माहीला बोलतो, माही तुला एक सांगू का? तू जर का रमा आई आणि अक्षयच्या आयुष्यातून निघून गेलीस तर तुला सुद्धा बरं वाटेल. अगं तुझं अक्षयवरती प्रेम आहे मान्य आहे, पण प्रेमात त्याग सुद्धा असतो, कारण आपलं ज्याच्यावरती प्रेम असतं तो नक्की कोणासोबत खुश आहे हे सुद्धा बघायचं असतं. मी कोणालाही सांगितलं नाही पण तुला सांगतो, माझं रमावरती अगदी मनापासून प्रेम आहे. मला तिच्याशी लग्न करायचं होतं आणि तिच्यासोबत संसार थाटायचा होता. पण खरं सांगू का, जेव्हा मला कळालं की तिचं लग्न झालंय आणि तिचं अक्षयवरती प्रेम आहे, ती अक्षयशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही, तेव्हाच मी ठरवलं प्रेमात त्याग सुद्धा असतो आणि मी प्रेमात त्याग करायचं ठरवलं, कारण मला माझं प्रेम असं हिसकावून नको होतं, तर मला माझं प्रेम खुश हवं होतं. आणि खरं सांगायचं तर माझं प्रेम अक्षय जवळ खुश आहे याची मला खात्री पटली आणि म्हणूनच कदाचित मी या सर्व गोष्टींचा विचार केला.
आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा विचार केला आणि स्वतःला सावरलं. आता सुद्धा मी तिला अक्षयलाच मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळेला माही बोलते, अरे असं काय करतोस, आपल्या दोघांच्याही वाटा क्लिअर होतील. अरे तुला तुझी रमा मिळेल आणि मला माझा अक्षय. तेव्हा साई हसतो आणि म्हणतो, नाही, मला जर का रमाला मिळवायचं असतं तर मी कधीच मिळवलं असतं. ते तू मला सांगायची गरज नाही माई, पण तू कितीही काही सांगितलंस तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र माही खूपच हादरलेली असते. त्यावेळेला माही साईला बोलते, म्हणजे तू ठरवलंयस काही झालं तरी सुद्धा तू त्या रमाला स्वतःची बायको म्हणून नाही करणार? त्यावेळेला साई बोलतो, नाही, कारण माझ्या मनात आता तिच्याबद्दल प्रेम भावना असं काही राहिलंच नाही. कारण ज्या दिवशी तिचं लग्न झालंय आणि तिचं कोणावरती तरी प्रेम आहे हे मला समजलं तेव्हाच मी तिला कायमचं मनामधून काढून टाकलं. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साईला खूपच राग आलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, पुरे, आता सर्वच गोष्टी संपल्या, आता तू ठरव काय करायचं ते. मुळात आता मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे आणि खरं सांगू का, मला तर आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. तेव्हा मात्र साई हादरलेला असतो. साईला काय बोलावं तेच कळत नसतं. साई मोठ्याने बोलतो, पुरे, आता सर्वच गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा आणि अक्षय घरी आलेले असतात. तेव्हा इरावती रमाला बघून बोलते, रमा मला माहिती आहे तू या घरात आलीस ती. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, उगाच गोष्टी ताणू नका आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झाला, तुम्ही मला ब्लॅकमेल नाही करू शकत आणि तुम्ही कितीही ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता खरं सांगायचं तर सगळ्याच गोष्टी मला संपवायच्या आहेत आणि मला सगळ्याच गोष्टीचा विचार सुद्धा करायचा आहे, आता खरंच पुरे. तेव्हा मात्र तिथे माही आलेली असते आणि माही येताच ती मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय कुठे होतास तू? अहो किती वाट बघितली मी. त्यावेळेला मात्र अक्षय माहीला जोरात घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, चल निघ इथून, तू इथे कुठे आलीस? आणि खरं सांगायचं तर तू माही आहेस हे मला चांगलंच माहितीये, तरी सुद्धा घरात शिरण्याचा प्रयत्न करतेस. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तू आत्ताच्या आत्ता निघायचं इथून. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, अहो असं काय करताय, मीच तुमची रमा आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस, प्रत्येक वेळेला हे सांगण्याचा प्रयत्न केलायस आणि आता जर का परत माझ्या घरात शिरण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला धक्के मारून घराबाहेर काढणार. त्यावेळेला माही पार्वती आजीला बोलते, आजी अहो तुम्ही तरी समजून घ्या, मीच खरी रमा आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, गप्प बस कोटारडी, तू रमा नाहीस आम्हाला माहिती आहे, आणि निघ तू इथून, कशाला सारखी सारखी येतेस ग, लाज कशी वाटत नाही तुला सारखी सारखी यायला. तेव्हा मात्र माही बोलते, पुरे झालं आजी, खरंच पुरे झालं. मुळात तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय आणि मला तुमचं हे वागणंच पटत नाही आहे. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही खूपच चिडलेली असते. माही मोठ्याने बोलते, रमा तू हे योग्य केलं नाहीस. त्यावेळेला रमा बोलते, बघितलंस तुझ्या तोंडून सुद्धा रमा हेच नाव निघालं म्हणजे तू माही नाहीस, तू माही आहेस हे तू कबूल केलंस, बरोबर ना? तेव्हा मात्र माही चांगलीच गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी माहीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.